हॅलो, राम राम आमदार साहेब. काय कसली सेवा राव? हा, ही सेवा द्यायची सोडून ती नको ती सेवा तुम्ही द्यायला लागला राव. काय करू म्हणजे? अरे अहो, आपला तालुका दुष्काळग्रस्त असतंय नेहमी. हा, तालुक्यासाठी काय तर करा हो. हे बघा, आता तुम्हाला माहिती आहे, आपल्या तालुक्यात पाऊस लयच एकदम म्हणजे सरासरीपेक्षा कमी असते. पाऊस का कमी पडतंय माहीत आहे? कारण आपल्या गावाला डोंगर नाही. डोंगर नसल्यामुळे ढग अडवले जात नाहीत, त्यामुळं पाऊस पुढं सरकतंय. म्हणून आमदार साहेब, आता विधानसभेच्या निवडणुका डिक्लेअर व्हायच्या अगोदर आपल्या गावाला एक डोंगर मंजूर करा बरं. अरे बघा, उन्हाळ्यात बायकाची धुणं धुवाची लय आपदा होती आमच्या गावात. अहो, बायांनी धुणं धुवायला कुठे जायचं सांगा बरं आमदार साहेब. म्हणून तेच सांगालोय मी. काय म्हणतो, आता आपल्या गावाला एक डोंगर झाला, तसं आपल्या गावाला एक नदी मंजूर करून आणा बरं त्याच्या आईला. म्हणजे उन्हाळ्यात बायकाला धुणं धुवायला जाता येते, जनावर ढोरं कुठं पाणी पिणार सांगा बघू. एवढं काम करा. आणि बघा, ही डोंगराचं पहिलं काम करा, कारण का माहिती आहे का, गावात रेंजच येत नाही हो. गावात रेंज येत नाही. डोंगर उभा केला म्हणजे डोंगरावर टावर उभा करतात, त्यामुळे गावाला रेंज बिंज येईल. आता सकाळी बायकोचा फोन आला, गावात 2 किलोमीटर 3 किलोमीटर लांब आलो, माहीत आहे का तुम्हाला? काय सांगायचं आहे तेवढं बघा आमदार साहेब. बघा, वर तुमचं सरकार आहे, मोदी मोदी सरकार आहे तुमचं, तेवढं पत्रात पाडून घ्या. फक्त एक डोंगर, गावाला एक डोंगर आणि एक नदी तेवढी मंजूर करून आणा. बघा, तुम्हाला आपकी बार 400 बार काय सबच पार होते तुमचं. हा, अहो आपलं चॅलेंज आहे. हा, होणार होणार. आमच्या भावकीतल्या 100 मतदान आहे, तुम्ही काळजी करू नका. पण तेवढं डोंगराचं आणि नदीचं बघा बरं का हो. हा हा, ठू का फोन, ठू का? ओ ठुतो बघा, ठुतो बघा आमदार साहेब. ओ ठुलो बघा, ठुलो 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 ठुलो. आता बघू कसा पाऊस पडत नाही आपल्या गावात, तेच बघायचं आहे मला. हा, ढग पुढं पडतात. यायला असा डोंगर एक आडवा केला ना, सगळी ढग तिथं आपल्या डोंगराला आडवं होते, भला भला पाऊस पडते त्याच्या आईला. चला, अच्छे दिन आने वाले. अरे बाबा, और एक बार अच्छे दिन आने वाले. चला, मागच्या वेळेला गाजरं दाखवले, आता नाही ए.